नाना पटोलेंचा मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यायला विरोध, लोकसभा निवडणुकीत ही भूमिका का घेतली नाही? नाना पटोलेंनी मराठ्यांना obc arakshan द्यायला विरोध केलाय, त्यामुळे काँग्रेसचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीत खोटं बोलून मतं मिळविली आणि आता हे मराठा आणि ओबीसी अशा दोन्ही समाजाची दिशाभूल करतायत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण हवे की नको हे महाविकास आघाडीवाल्यांनी एकदा जाहीर करावंच. nana patole म्हणतात की कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊ नका, मग त्यांनी ही भूमिका लोकसभा निवडणुकीत का घेतली नाही? मराठा समाजाचे मतदान लोकसभेत घेतले आणि आता त्यांची दिशाभूल केली जाते. विजय वडेट्टीवार ओबीसी मंत्री असताना महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेमधील ओबीसीचं आरक्षण गेलं. काँग्रेस नेते nana patole यांच्या वक्तव्यावर मराठा मतावर निवडून आलेले वसंतराव चव्हाण, kalyan kale, अमर काळे हे खासदार कधी तोंड उघडणार? आता कुठे गेले तुमचे नेते, असा सवाल उपस्थित होतोय. बंटी पाटील, विश्वजित कदम, तुम्ही स्वतःला मराठा नेते म्हणताना इतर सगळ्या प्रश्नावर बोलायला जमतं, तर मग तुमच्या काँग्रेस पक्षाची मराठा आरक्षणाची भूमिका कधी स्पष्ट करणार, तेही आता काँग्रेसच्याच नेत्यांनी सांगितलं पाहिजे.